वीस तारखेला पेमेंट वाटपाला सुरुवात झाली नाही तर इथं बेमुदत मार्केट बंद.
झालं नाही तर बेमुदत संप, मार्केट कमिटी बेमुदत संप चालू राहील.
शिवाय आम्ही स्वतः मी स्वतः मी स्वतः आमरण उपोषणाला इथं बसेल. त्याला सर्वस्वी जबाबदारी तुमची प्रशासनाची आणि मार्केट कमिटीची राहील. हे तुम्हाला सगळं ऑन कॅमेरा लोकांसमोर, मीडिया समोर सांगतोय.
पिंपळगाव बाजार समितीच्या माध्यमातून गुरुकृपा आडतने शेतकऱ्यांचे जवळपास कोट्यवधी रुपयांचे टोमॅटो खरेदी केले. मात्र गेली सहा महिनेपेक्षा जास्त दिवस होऊनही या टोमॅटो उत्पादकांना पैसे दिले नाही. त्यामुळे वेळोवेळी आक्रमक होत शेतकऱ्यांनी आंदोलन केले. जवळपास आतापर्यंत तीन आंदोलने शेतकऱ्यांनी केले, मात्र तारखेशिवाय आणि आश्वासनाशिवाय शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडले नाही. पुन्हा एकदा चौथ्यांदा शेतकऱ्यांनी आंदोलन केले आणि कांदा लिलाव बंद पाडले आहे. या दरम्यान हे कांदा लिलाव जवळपास पाच तास बंद होते. त्यानंतर बाजार समितीचे उपसभापती ज्ञानेश्वर शिरसाट आणि सचिव तसेच पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी मध्यस्थी करत संबंधित आडतदार यांच्याशी संपर्क केला. तेव्हा संबंधित जमिनीचा व्यवहार झालेला आहे आणि येत्या सतरा तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांचे पैसे मिळून जातील असे सांगितले. यावेळी सर्व शेतकऱ्यांसमोर इसार पावती देखील दाखवण्यात आली. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी सदर आंदोलन मागे घेतले आणि येत्या सतरा तारखेपर्यंत जर पैसे मिळाले नाही तर येत्या काही दिवसात उग्र असे आंदोलन बाजार समिती प्रशासनाच्या विरोधात केले जाईल असा इशारा शेतकऱ्यांच्या वतीने विलास भवर यांनी दिलेला आहे.
याच्या अगोदर खऱ्या अर्थानं दोन तीन वेळेस आंदोलन झालं, पण त्या आंदोलनामध्ये ठोस कागद ज्याला म्हणतात तो कुठलाही आपल्या हातात दिला जात नव्हता. त्यावेळेस फक्त संचालक मंडळाचं एक तोंडी आश्वासन द्यायचं आणि तोंडी आश्वासनाच्या भरोश्यावर खऱ्या अर्थानं शेतकरी माघारी फिरत होते. कुठेतरी आम्हालाही वाटत होतं का संचालक मंडळ हे शेतकऱ्यांचे काही वारी त्या हिशोबाने आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल, परंतु चौथ्यांदा खऱ्या अर्थानं निलाव बंद पाडून आम्हाला आंदोलन करावं लागलं. ते खरंच खेदाची गोष्ट आहे, परंतु असो, देर आहे दुरुस्त आहे. या न्यायाप्रमाणे लेट का होईना आज त्यांनी उपसभापती असेल, आप्पा होळकर असतील, तिवारी साहेब असतील, एपीआय या लोकांनी एक इसार पावती बनवून आमच्या हातात ठेवलेलं आहे, आम्हाला एक हातात दिलेलं आहे. म्हणजे काहीतरी कुठेतरी एक आरसा आम्हाला खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना मिळालेला आहे. त्या भरोश्यावर आम्ही हे आंदोलन सर्व शेतकऱ्यांच्या मते शेतकऱ्यांना सोबत घेऊन हे आंदोलन आता आम्ही तुर्तास थांबवतोय. त्यांनी आम्हाला एक वीस तारखेची, त्यांनी सतरा तारीख दिलेली आहे, परंतु वीस तारखेच्या आत या सर्व शेतकऱ्यांचे संपूर्ण पैसे या लोकांना अदा केले जातील असं उपसभापती आणि प्रशासन मंडळाने सांगितलंय. वीस तारखेच्या नंतर जर पैसे नाही मिळाले तर बेमुदत आंदोलन या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होईल.
तर प्रथम मी आभार मानतो, शेतकऱ्यांनी शांततेत आंदोलन पार पाडलं. शेतकऱ्यांना आश्वासन म्हणजे आज तिरुपती होळकर यांच्या जमिनीची सरपावती आम्ही केलेली आहे. त्याला आता दहा दिवसाची मुदत दिल्ली पेपरला देणार आहेत. त्याच्यानंतर आपण जी खरेदी होईल साधारण आठ दिवसात त्यांचे पैसे मिळतील. आता सतरा तारीख सांगितली आम्ही, सतरा तारखेपर्यंत पेमेंट होऊन जाईल.
शेतकरी बांधवांना मला सर्वांना नमस्कार. आजपर्यंत तीस वर्षामध्ये माझ्याकडून एकाही शेतकऱ्याचं कुठलंही पेमेंट बाकी ठेवलं नाही. चालू वर्षी दोन व्यापारी माझ्या आडतमध्ये काम करत होते इतर व्यापाऱ्यांबरोबर. बाकीच्या व्यापाऱ्यांनी पूर्ण पेमेंट केलं. त्या दोन व्यापाऱ्यांनी तीन कोटी बावीस लाख रुपये माझे थांबवले. त्याच्यामुळे मला माझी जमीन काढून शेतकऱ्याचे पैसे द्यावे लागू राहिले. तर त्या व्यापाऱ्यांवर केस दाखल केली पोलीस स्टेशन मध्ये. त्याच्यात निफाड कोर्टाने त्यांचा जामीन फेटाळला, हायकोर्टाने त्यांचा जामीन फेटाळला. आता त्यापैकी एकाला पोलिसांनी अरेस्ट केलेले आहे, पण माझे पैसे त्यांच्याकडून मिळाल्याशिवाय पोलिसांनी सोडू नये, त्यांना जामीन मिळवून देऊ नये. त्या दोघांकडे पैसे, पप्पू जाधव आणि वैभव ढपले, बॉडीचा वैभव ढपले आणि गुंडाळाचा प्रवीण पप्पू जाधव, या दोघांनी पैसे अडकून ठेवल्यामुळे प्रॉपर व्यापारी असून सुद्धा मला जमीन काढून विकून लोकांचे पैसे द्यावे लागू राहिले. तरी मी माझा व्यवहार झालेला आहे. त्या पद्धतीने वीस तारखेच्या डायरेक्टर लोकांनी सतरा तारीख बोलले आणि एका पेपर ड्युटी वगैरे करून त्याला थोडस आठ दहा दिवसाचा पिरियड लागणार आहे. ती खरेदी झाल्या झाल्या सगळ्यांचं पेमेंट सतरा तारखेपर्यंत होऊन जाईल. वीस तारखेच्या आत पेमेंट फायनल करून देणार आहे. जसं आजपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी मला सहकार्य केलं तसं इथून पुढे द्यावं ही सर्वांना विनंती आहे आणि सर्वांचे आभार मानतो.